नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भरत राजेश सावंत आणि आपल्या चॅनल कोकण मालवणी यामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, गणेश चतुर्थीचा ब्लॉग मला जरा उशिरा टाकता आला, कारण थोडं पावसामुळे नेटवर्कचं वगैरे सगळं प्रॉब्लेम होता. तर मित्रांनो, इकडे आपण पाहू शकता आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही गणपती बाप्पा गणेश मूर्ती शाळेतून आणला, ते आपल्या गणपती बाप्पाची पहिल्या दिवशी पूजा करण्यापर्यंत डेकोरेशन वगैरे सगळं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ वेळ काढून शेवटपर्यंत पाहालच. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या आगमनापासून करूया. तर चला. पाठच्या गणपती बाप्पा. हात हात बघा रे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ओमकार गणेश मूर्ती शाळेत आणि आता आपण आपल्या गणपती बाप्पाला पण आपल्या घरी घेऊन जाऊया. चला.
वर काढू का
हा नाही ते घराकडे.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाला आता आपण आपल्या घरी आणलेलं आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, बाप्पाचं आगमन झालं. आता उद्या गणेश चतुर्थी आहे, तर त्याचीच आमच्या घरी सजावट सुरू होती, म्हणजे डेकोरेशनला सुरुवात केलेली आहे. इथे होते रवी काका आणि बाबा, आपण पाहूच शकता.
तू नको.
नाही नाही, आहे ती थोडं बारकं आहे ना, तर कसं कसं आहे आता माका माहिती आहे.
मग मोठं घेऊ.
अशी ही बारकी छोटी मोठी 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 आणि अशी खाली.
तसं नाही येत ते तशी.
तर फायनली मित्रांनो, इकडे आता डेकोरेशन झालेलं आहे, म्हणजे लायटिंगच राहिली होती, बाकी जे मेन काम होतं इकडे झालेलं आहे बघा, आपण आपण पाहूच शकता. तर मित्रांनो, आज आहे सत्तावीस तारीख म्हणजेच गणेश चतुर्थी. तर मित्रांनो, इकडे बघा, आजच्या दिवसासाठी बाबा इकडे माटोळीला सामान जे लागतं सर्व कौंडाळं वगैरे ते सगळं आता काम करतायत, आपण पाहूच शकता. तर मित्रांनो, हे बघा, बाबाकडे माटीसाठी ज्या सर्व सामग्री लागतली ती व्यवस्थित बांधून घेतात, कारण आता आपल्याक माटी बांधूची हा.
कांगला, कौंडाळ, चरवड. ही कांगला
हम्म.
नाही, कौंडाळ,
हां
कांगला, चरवड, हे चरवड आहे.
हां हम्म. हम्म.
ही
आणि काय हा?
नारळ, ही हरणा,
ती मी आणलंय काय?
हम्म. आंब्याची डाळ
हम्म. आणि आता पाटी काय हा?
आणि चिपाट चिपाट.
बेडी. हां हां, सगळं काम मा माटी सजवक.
हम्म.
ओके. आणि बांधतो कशान आपण?
ह्याची केवणीची दोन.
ओके. तर मित्रांनो हे बघा, आता इकडे गणपती बाप्पाला आपण विराजमान करणार आहोत. बघा आता आपले गणपती बाप्पा त्यांच्या जागेवर विराजमान झालेले आहेत. तर मित्रांनो इथे मी आपल्या गणपती बाप्पाची पूजेला सुरुवात केलेली आहे, आपण पाहूच शकता.
तर मित्रांनो, आता पूजा वगैरे सर्व गोष्टी झालेल्या आहे. आता आपण आपल्या बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे, आपण पाहूच शकता इथे. तर असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? एकंदरीत संपूर्ण आपण गणपती बाप्पाच्या आगमनाचा पण शूट केला होता, पर इकडे आल्यावरती इथे आपण डेकोरेशन करत होतो त्याचा पण व्हिडिओ केला आणि म्हणजेच पहिल्या दिवशी आपण गणपती बाप्पाची पूजा वगैरे केली ते सर्व तुम्हाला मी दाखवलं. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. असेच जर नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या चॅनल Kokan Malvani Boyला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.